गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheerachi Aai Apeksha. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे 4:30 आणि 4:30 वाजता माझी झालेली आहे सकाळ. सुरुवातीला तर मस्त सकाळी सकाळी खूप छान फ्रेश वाटतं. आता इथे सुरुवातीला मी गरम पाणी करून घेते. गरम पाणी सकाळी जे अनुशापोटी असतं ते मी घेत असते आणि ब्रश करण्याच्या अगोदरच मी गरम पाणी पिते. गरम पाणी इथे मी करायला ठेवलं आहे, तोपर्यंत मी इथे ॲक्वाचंच पाणी घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे माठ नाही आणि माठातलंच पाणी घेत असतात, म्हणून मी इथे जे प्यायचं पाणी आहे तेच इथे घेतलेलं आहे. आता सकाळी सकाळी मेन डोअर ओपन करून इथे अंगणात, आता मला इथे अंगण नाही आहे, म्हणून मी इथे जे माझ्या दरवाजासमोर जेवढं अंगण दिसते तिथेच मी आता पाणी टाकून देणार आहे. कारण मोठे माणसं सांगतात की सकाळी सकाळी आपल्या घराच्या समोर आपले जे पितृ असतात ते बसलेले असतात आणि त्यांना सकाळी सकाळी पाणी जर अंगणात टाकलं तर ते शांत होतात. म्हणून मी पण असं करत असते, कारण माझ्या सासूबाई आत्ताच एक्सपायर झालेले आहेत, 2 महिने झाले, आणि बाबा वारलेले होते म्हणजे माझे सासरे, त्यावेळेस मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं होतं, म्हणून मी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या विश्वास ठेवून फॉलो करत असते. इथे गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आवळा ज्यूस पण टाकला आहे. आणि आत्ता सध्या चालू झाली आहे माझी एक्सरसाइज, की ते मी ऑनलाईन क्लास वगैरे करते, तिथे मी एक्सरसाइज करून घेते, कारण मला सध्या थोडंसं बारीक व्हायचं आहे, कारण आमच्याकडे आहे लग्न आणि त्यासाठीच मी थोडं प्रयत्न करते. आणि आत्ता माझी एक्सरसाइज होऊन मी 5 मिनटं रेस्ट केला आणि इथे झाडझूड करायला सुरुवात केली. पूर्ण जे घर आहे ते स्वच्छ झाडून घेतलं आणि आदू आणि आदूचे बाबा अजूनही झोपलेले होते. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि आत्ता माझी सकाळ छान झालेली आहे, सगळं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि अंगण वगैरे झाडून छान आता आवडीचं काम करायला घेतलेलं आहे. आवडीचं काम म्हणजेच आहे माझं daily routing सगळ्यात आवडीचं काम, ते म्हणजे रांगोळी काढणे. इथे छान अशी गुरुवार होता आणि आज मी छान दारासमोर रांगोळी काढली आणि हळदीचं लेपन करून घेतलं, की ते मी दर गुरुवारी करत असते आणि मला हे करायला खूप आवडतं. रोज सकाळी रांगोळी काढत असते, पण फक्त गुरुवारच्या दिवशी मी हळदीचं लेपन वगैरे करते. आणि ही माझी झालेली आहे उंबरठ्याची पूजा आणि रांगोळी काढून, आणि असं छान फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. जर तुम्ही सकाळी सकाळी जर छान असं रोजच्या रुटीनमध्ये जर ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटेल. आणि आज होता गुरुवार, म्हणून मी सकाळी कच्चं जे दूध आहे ते तुळशीला अर्पण केलेलं आहे, त्याने छान होतं, घरामध्ये फ्रेश पॉझिटिव्हिटी येत असते. आणि मला करायचं होतं आता टिफिन, त्यासाठी मी मिक्स डाळीचं वरण लावलेलं होतं, ते की मी सगळ्या ज्या डाळी आहे त्या मिक्स करूनच ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला माणसानुसार मूड जी आहे ती घेता येते. इथे मी जेवायला आमच्याकडे आहेत आज 3 किंवा 4 लोक असतात, त्याप्रमाणे मी 3 मुठा घेतलेल्या आहेत मिक्स डाळीचं वरण करायला. ही जी पद्धत आहे ती माझ्या माहेरची आहे. माझी आई सकाळी आंघोळ झाल्यानंतर सकाळी ज्यावेळेस किचनमध्ये येते त्यावेळेस ती चहा ठेवताना किंवा काहीही करताना आधी भस्म लावून
सुरुवात होत असते. आणि किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असायलाच हवा आणि तो की आता माझ्या किचनमध्ये नाही आहे, मी आता लवकरच घेईल, कारण की माझ्या घराचं रिनोव्हेशन बरंच बाकी आहे. ते पूर्ण झाल्यानंतर मी
इकडे आहोंची सुद्धा सकाळ झालेली होती आणि ब्रश वगैरे केला आणि मला चहा ठेवायला सांगितला. इकडे चहा वगैरे ठेवून दिला. तोपर्यंत कांदा वगैरे जे आहे ते भाजून घेतले. धणे भाजले, खोबरा भाजला, कांदा भाजला आणि ते मिक्सरमधून छान बारीक केलं आणि पटकन जी आहे तर मसाल्याची जी डाळ आहे ती पटकन फोडणी दिली आणि सगळ्या चपात्या वगैरे करून टिफिन थंड करून मग मिस्टरांचा टिफिन जो आहे पॅक केला आणि ते ऑफिसला निघाले. इकडे माझं घर वगैरे सगळं पुसून स्वच्छ केलेलं होतं. वगैरे स्वच्छ असलं की पूजा करायलाही तेवढंच मन लागतं आणि म्हणून माझं घर जे आहे ते सकाळी सकाळी पुसून घेतल्यानंतर मी पूजा करायला बसले. पूजा वगैरे करून घेतली आणि इथे अगोदर आहे ना माझं देवघर होतं ते मी आता काढून टाकले, कारण मला करायचं होतं फर्निचर. त्यासाठीच मी सध्या जे देव आहे ते चौरंगावर ठेवते. आणि वरती आली होती टेरेसवर आणि टेरेसवर छान अशी फुलं आलेली होती. म्हटलं चला देवाला पण वाहूयात. आणि हे आहे माझं शमीपत्राचं झाड, त्याला की खूप छान अशी फुलं लागलेली होते. आणि हे जेवढे पण माझ्या गच्चीवर तुम्हाला झाडं दिसत असतील ते सगळे मी
विकत न आणता फांदी लावलेली आहे आणि ते सगळे जगलेले आहे.
लावलेली होती आणि त्या सगळ्या काड्या माझ्या जगलेल्या आहेत. आणि मी झाडांची काळजी कशी घेते हे सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. देवाला छान असे फुलं वाहिली, देवाची आरती वगैरे केली आणि मग जे उरलेलं जे निर्माल्य असते आपल्याकडे अगोदरच्या आदल्या दिवशी जे फुलं असतात ते मी असे फेकून देत नाही. इथे एका कुंडीमध्ये ज्यामध्ये झाड वगैरे नसतात त्या मातीमध्ये टाकून देते, जेणेकरून जे खत आहे ते आपल्याला मिळतं आणि तेच माती जी आहे थोडी थोडी झाडांना टाकत असते मी. इथे मी शेणखत वगैरे बऱ्यापैकी ते झाडांना मी वापरत असते. आणि इथे आमच्याकडे शेणाच्या ज्या गौऱ्या मिळतात 10 रुपयाला 2 मिळतात अशा मिळतात, त्या मी आणते घरी, त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि त्याचं जे लिक्विड तयार होतं ते प्रत्येक झाडाला देत असते. म्हणून माझे झाडं जे आहेत ते खूप छान होतात. आणि हे सगळे जे झाडं आहेत ते मी काडी लावूनच जगवलेले आहेत. जे तुम्हाला स्नेक्स प्लॅन्ट दिसत असेल ते सुद्धा मी एका पानापासून तयार केलेलं आहे. ते आता खूप मोठं झालेलं आहे. झाडांना पाणी देऊन मी खाली आले तोपर्यंत वाजलेले होते 10. आता इकडे सगळं 10 वाजेपर्यंत माझा ऑलमोस्ट बऱ्यापैकी कामं झालेले होते. आणि आता मी कपडे वगैरे भिजू घालून दिले, बाथरूम वगैरे जी आहे ती स्वच्छ घासून काढली, कारण की बऱ्याच वेळा सकाळी सकाळी ह्या गोष्टींना वेळ होऊन जातो. अधिराचा टिफिन वगैरे असतो आणि ह्या गोष्टी करायला वेळ मिळत नाही. ह्या सकाळी सकाळी जर केल्या तर लवकर होतात. आणि मला हे सगळे जे कामं आहेत सकाळी करायला आवडतात, कारण की मग दुपारी जो वेळ मिळतो तो निवांत असतो. दुपारच्या वेळेस मी एक्स्ट्राचे कामं जे करायचे असतात ते करत असते, मग ते कोणतेही असो, मशीनचं असो किंवा मग एक्स्ट्रा जे कामं असतात ते मी करून घेत असते. इथे अधिरासुद्धा उठलेली होती आणि दिवाळीच्या ज्या पंत्या होत्या त्या मी सगळ्या जमा करून आणलेल्या होत्या टेरेसवरून आणि सगळ्या घरातल्या पंत्या ज्या आहेत त्या एका ठिकाणी गोळा केल्या, त्याच्यामधल्या ज्या वाती आहेत त्या काढून घेतल्यात आणि बॉईल करायला पाणी ठेवलं. त्याच्यामध्ये व्हिनेगर आणि जे पावडर असते, निरमा पावडर, कोणतीही डिटर्जंट असू देत, ते त्याच्यामध्ये टाकायची आणि ज्या पंत्या आहेत त्या पाण्यामध्ये छान अशा बॉईल करून घ्यायच्या, जेणेकरून सगळं जे ऑइल आहे ते निघून जातं. आणि तुम्ही बघू शकता की ती काळं घाण पाणी निघालेलं आहे पंत्यांचं आणि ह्या पंत्या ज्या आहेत त्या स्वच्छ झालेल्या आहेत. इकडे अधिराला पण भूक लागलेली होती, अधिराचा दूध चहा झाला, ब्रश वगैरे करून दिला आणि अधिरासाठी मी करून दिला होता छान असा पराठा. आणि गॅसच्या ओट्यावर पण इतका पसारा झाला होता. म्हटलं चला आता सगळं जे आहे गॅस वगैरे सगळं आवरून घेते, सगळे जे भांडे वगैरे आहे ते घासून घेते आणि ह्या पंत्या ज्या आहे ज्या की मी ब्रशने घासून घेणार आहे आणि ज्याचा स्मेल जो आहे तो निघून जाईल आणि ऑइल जे असतं ते सुद्धा निघून जातं, काळापणा आलेला असतो तो सुद्धा निघून जातो आणि ज्या पंत्या आहेत त्या खूप छान स्वच्छ होतात. आता इथे मी सगळ्या ऑलमोस्ट पंत्या घासून धुवून ठेवलेल्या होत्या. भांडे वगैरे माझ्या आवरून झालेले होते आणि सगळे जे भांडे आहे ते मी सुकवायला ठेवले. आता बऱ्यापैकी माझ्या घराचं काम जे आहे ते अर्धं झालेलं आहे आणि बरंचसं काम माझं बाकी आहे. काम करायला काढलं की काही ना काही प्रॉब्लेम येतात, म्हणून आता सध्या स्टॉप ठेवला आहे. तोपर्यंत गॅसचा ओटा स्वच्छ घासत नाही तोपर्यंत गॅस स्वच्छ दिसतच नाही असं मला वाटतं. आणि मी रोज गॅसचा ओटावर रोज घासत असते आणि मला स्वच्छ गॅसचा ओटा आवडत असतो, खूप छान वाटतं. संध्याकाळी स्वयंपाकही करायला मस्त वाटतं, पण ज्यावेळेस गॅसचा ओटा स्वच्छ असतो ना त्या पण असो ते करावंच लागतं. इथे गॅसचा ओटा आणि वरची फरशी जी आहे ती स्वच्छ घासून काढली आणि ज्या पंत्या आहेत त्यासुद्धा सुकवायला ठेवलेल्या होत्या वरती. आणि आता माझ्या ज्या पंत्या आहेत तुम्ही बघू शकता की ते स्वच्छ आहे, दिसत आहे आणि निघाल्या पण आहेत आणि त्याला वाससुद्धा येत नाही आहेत. आता सगळे कामं झाल्यानंतर मी दुपारच्या वेळेस घेतलेलं होतं एक ब्लाऊज.
मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheerachi Aai Apeksha. Adheerachi Aai Apeksha हे नाव ठेवण्यामागचं कारण असं की मी एक आई आहे आणि अधिराची आई नावाने मला भरपूर जण ओळखतात तिच्या स्कूलमध्ये आणि बाकी ठिकाणी पण, म्हणून मी अधिराची आई. आणि अपेक्षा नावाच्या मागचं कारण असं की मला माहेरी अपेक्षा नावानेच ओळखतात आणि मला दोघी ओळख माझ्या नावासमोर मांडायची होती, चॅनलसमोरच मांडायची होती, म्हणून मी Adheerachi Aai Apeksha असं नाव माझ्या चॅनलचं ठेवलेलं आहे. आणि आजचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि तो तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. आणि माझं नाव म्हणजे माझी ओळख जर द्यायची म्हटलं तर मी एक खानदेशची सून आणि विदर्भाची कन्या असं म्हणायला हरकत नाही, कारण माझं माहेर जे आहे ते बुलढाण्याचं आहे आणि सासर जे आहे ते भुसावळचं आहे आणि मी राहायला पण भुसावळलाच आहे. अशी माझी छोटीशी ओळख. आणि मी आजपासून जे ब्लॉग बनवणार आहे ते आहे माझे डेली रुटीनचे डेली ब्लॉग राहणार आहेत आणि जे डेली ब्लॉग आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण आजपासून मी जे चॅनल चालू केलं आहे तिथून माझी सुरुवात होणार आहे, तिथून मला बरेचसे जण ओळखणार आहेत आणि मला माझी ओळख निर्माण करायची आहे, मलाही पुढे जायचं आहे, म्हणून मला तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे. त्यासाठी मला सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम मला द्या.
अशी मी अपेक्षा करते. चला तर मग माझी ओळख तर मी तुम्हाला सांगितलीच आहे. आजपासून माझे जे व्लॉग आहेत ते येणार आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ जे आहे ते रोज येतील आणि लाँग व्हिडिओ आहे ते जे मी काही नवीन वगैरे करेल त्याच वेळेस येतील.
चला, घरातलं सगळं आवरून झाल्यानंतर मी दुपारच्या वेळेस घेतलं होतं एक ब्लाऊज. त्या ब्लाऊजला मला करायचं होतं थोडंसं वर्क आणि हे जी लेस आहे ती डायमंडची आहे आणि या ब्लाऊजला मी ते लावून घेणार आहे, कारण की आपण बऱ्याच वेळा 2-3 कार्यक्रमात आपण साडी घालतो, कारण की त्या साड्या भारी असतात आणि बऱ्याच वेळा काय होऊन जातं, त्याच त्याच साड्या घालायला नको असं वाटतं. म्हणून म्हटलं चला साडी तीच आहे पण आपण थोडंसं ब्लाऊजला डेकोरेट करू, म्हणून मी जी लेस आहे ती मार्केटमधून आणली डायमंडची, त्याला लावून घेतली ब्लाऊजला आणि ते ब्लाऊज इतकं सुंदर दिसत होतं ना, खूपच छान दिसत होतं. साडीचा लुकही बदलला आणि ब्लाऊजचा लुकही छान दिसत होता. साडी घातल्यानंतर खूप छान दिसते पण ब्लाऊजही तेवढंच सुंदर आहे, बनवलेलं आहे आणि फायनली लुक असं दिसतंय. कसा वाटलं ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ का छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.